त्याचा रिपोर्ट किती दिवसांनी येतो?
4 तासात.
4 तासात.
देतो किती दिवसात?
देतो किती दिवसात? तुम्ही देता किती दिवसांनी?
लगेच. आपण पेशंट आला की 4 तासांनी.
अहो, पण दोन तीन पेशंट बाहेर आले की त्यांचे रिपोर्ट दोन दोन दिवसांनी आले.
नाही, नाही, 4 तासात.
आता काय झालं, तुम्ही 4 तासांनी देत जाऊ. 4 तासांनी.
तुमच्या तक्रारी आहेत. आता मला सगळ्यांनी सांगितलं की 4-4 दिवस तुमचं लागतं.
नाही, नाही, रिपोर्ट 4 तासात येतो.
काय?
ऑनलाईन आपण कधी विचारू शकतो त्याचा काही विषय
रिपोर्ट ते 4 तासात, पण पेशंट कधी दुसऱ्या दिवशी येतात, रिपोर्ट तयार असतो.
संध्याकाळी 5 नंतर आलं का नाही?
रिपोर्टची तुमची काय तक्रारी होती?
100 बेड्स आहे, पण असतात तरी 90 असतात तरी.
मशीन एक महत्वाचा पॉईंट काय माहिती झाला, लाईट गेली तर लाईटच नसते. पहिलं 24 तास लाईट होती.
आपल्याकडे जनरेटर आहे.
जनरेटर मध्ये पण नसतं जनरेटर.
जनरेटर चालू आहे.
सर, अत्यावश्यक सेवा करण्याचा अधिकार आहे.
नाही, ते मागं मी त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी मी भांडलोय प्रांत नाही, प्रांत
काय झालं तर सांग. तुझं एक्सप्रेस काय झालं?
तिचा फोन नंबर नाही म्हणून तिला
केस पेपरला मोबाईल नंबर दिला नाही, केस पेपर दिला नाही. मोबाईल एखाद्या गरीबाकडे नसेल तर
मागच्या आधी मागं सरका. थोडं मागं सरका. काय झालं?
फोटो काढायला मोबाईल नंबर लागतोय. त्या महिलेकडे मोबाईल नंबर नाही. मी म्हणलं, माझा मी ऑनलाईन सांगतो, मला येऊ दे मेसेज, मी सांगतो. तसं नाही, तू इथं ये. मी म्हणलं, मग मी एवढला बाहेर आहे म्हणलं, नाही जमत नाही म्हणले. मग मी स्टॉपला दोन तीन पोरांना पाठवलं, तर ही लेडीज इथली आहे का स्टॉप, इकडं जावा, तिकडं जावा, तुम्ही कोणतं नातेवाईक घेऊन या.
कोण?
तर नसल्यावर पर्याय नसल्यावर काय करायचं?
आणि मॅडम, हो ना,
तुम्हाला मोबाईल नाही, मोबाईल नाही म्हणून तुम्ही ऍडमिट करून घेणार नाही का?
लोकप्रतिनिधी
सांगा पाहिजे.
आणि लोकप्रतिनिधींचे तुम्हाला फोन येतात, तुम्ही रिस्पेक्टली जरा लोकांना बोलत जावा.
मेसेज नाही आला म्हणून तुम्ही ऍडमिट करून घेणार नाही.
तुमची भाषा मॅडम खालच्या स्टाफची व्यवस्थित नाही. लोकप्रतिनिधींचे फोन येतात, जरा रिस्पेक्टली बोलायला सांगा सगळ्यांना.
3 दिवस दादा, 3 दिवस ऍडमिट व्हायचे.
हो सर, हो.
तिथं नोंद आहे. पण एका दिवसात 108ला कॉल देतात, जावा तुम्ही बाहेर, तुमच्या कोण नाही.
जाता येतं का तुम्हाला?
दादा.
दादा पुढं.
दादा.
दादा पुढं.
हा, बोल.
हो दादा.
बोल की, हा.
विषय असा आहे की स्टाफ आहे ना.
बोल की, बोल, हा.
साफसफाई करत नाही, कुठल्या रुग्णाला नीट बोलत नाही, स्टाफचं लई
आता माणसानं बाहेर कसं जायचं या वयात?
तुम्हाला बाथरूम पर्यंत जाता येतंय का?
कुठं बाथरूम?
नाही, आता
इथं, इथं, इथं.
शेजारी इकडे आहे, आम्ही ओपन करून दिले, चांगलं आहे.
गेलं काय?
याला ब्लॉक झालेला.
तुझं काय?
बाबा.
इकडे, इकडे. हे मोकळे सिलेंडर आहे. जसं
लाईन असेल ना?
लाईन पण आहे, पण
हा, बाबा, इथे बघू दे.
लाईन पण आहे आपल्याला, आपल्याला ॲडिशनल जर
तुम्ही लाईन घेताय ना?
लाईन पण चालूच आहे, पण ॲडिशनल लागली तर आपण ॲडिशनल वारीसाठी वगैरे
स्वतः उचलून नेलतं त्यांना.
खालच्या मजल्याची पाणी झालेली आहे.
पूर्ण बदल.
पूर्ण पाणी आता करतोय आणि या ठिकाणी काही सुविधा ज्या पेशंटच्या नातेवाईकांना ज्या अपुरे आहेत त्या सुविधासुद्धा या ठिकाणी पुरवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये 100% आम्ही पूर्ण करू. आता हे आपलं कॉटेज हॉस्पिटल हे 200 बेडच्या हॉस्पिटलमध्ये रूपांतर होतं आहे. म्हणजे सामान्य जिल्हा रुग्णालय यामध्ये ते जवळपास ते ते रूपांतरित होतं आहे. त्यामुळं असणारे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इथं असणारे इन्स्ट्रुमेंट असतील, इथं असणारा स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, यांची संख्या वाढल आणि वाढल्यामुळं लोकांचं आज जवळजवळ आपल्या कॉटेज हॉस्पिटलला दिवसभरात जर म्हटलं तर 700च्या आसपास OPD आहे. तर एवढ्या OPD होत असताना सर्व पेशंटना त्या ठिकाणी सुविधा देणं हे सर्व डॉक्टर्स आणि त्या स्टाफचं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि आज त्या ठिकाणी करतायत असं दिसतंय. काही गोष्टी यामध्ये 100% CT स्कॅनच्या आत्ताच डॉक्टर्सना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी आत्ता त्याचं कमिटमेंट केलेलं आहे की 4 तासाच्या आत CT scan झाल्यापासून त्या ठिकाणी त्यांचा रिपोर्ट दिला जाईल असे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं.